हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? चला, मीही खूप मस्त मजेतच आहे आणि खूप हॅपी आहे, कारण चाललेले आहे मी माझ्या मोठ्या दीदीच्या गावी.
तर पहिल्यांदा असं मुलींना घेऊन इतक्या लांब चाललेले आहे. पहिल्यांदा गेले के एम टीमधून आणि आमच्या सिटीतून आमच्या माझ्या घराजवळच पहिला स्टॉप आहे, तिथं आम्हाला के एम टीमध्ये खूप गर्दी होती, पण बसायला जागा वगैरे मिळाली. आणि सिटीतून बाहेर पडायला के एम टीला खूप लेट झाला, ट्रा ट्राफिक भरपूर होतं. त्यानंतर इकडे पोहोचलो आमच्या सी बी एस स्टँडवरतीच, मध्यवर्ती बसस्थानक कोल्हापूर इकडे. तर पहिल्यांदाच असं बसनं मुलींना घेऊन चाललेले आहे, कारण स्वरा दोन वर्षाची असतानाच आम्ही फोर व्हीलर घेतलेली होते आणि तेव्हापासून आमचा फोर व्हीलरचाच प्रवास चालू आहे. मी म्हणजे बसनं माझं जाणं केव्हाच झालं नाही. तर चला, त्यानंतर इकडे आता दोघींना घेऊन चाललेले आहेत, कारण मिस्टरां सोमवार असल्यामुळे मिस्टरांचं ऑफिस होतं आणि त्यामध्ये त्या दिवशीच त्यांचं ट्रेनिंग आलं होतं, त्यामुळे ते एका दुसऱ्या गावी गेले होते, त्यामुळं इकडे चाललेलो आहोत. आता आदू पण खूप एक्सायटेड आहे केव्हा मावशीच्या गावी पोचायचं, कारण मावशीचं गाव लांब आहे आणि मेन म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये आहे. तर आम्ही इकडं चाललेलो आहोत कर्नाटकमध्ये. तर बेळगावची बस मिळाली आणि बेळगावच्या बसमध्ये चढलो आम्ही. गेल्या गेल्या सी बी एसला बस लागलीच होती. तर आता आम्ही इकडे निपाणीमध्ये स्टॉप घेणार होतो. निपाणीमधून जवळच आहे तिचं गाव. तर चला, इकडे बस सुपरफास्ट होते हायवेला, कुठे थांबली नाही, डायरेक्ट कोल्हापूरमध्ये निपाणीकडे निपाणीमध्ये स्टॉप होता पहिला स्टॉप. तर तर अगदी पाच साडेपाच वाजले तरी अंधार होताच हायवेला, म्हणजे खूप धुकं होतं. तर निपाणीमध्ये पोचलो आम्ही, आम्हाला पोचायला सहा वाजले. तर बघू शकताय सहा साडेसहाच्या दरम्यान किती अंधार झालेला आहे. तर चला, इकडे माझा भाचा न्यायला आला होता आम्हाला निपाणी मध्ये, तर तो येऊन थांबलाच होता. तर चलो, आता आता टू व्हीलरवरून आम्ही जाणार होतो आणि निपाणीपासून अगदी जवळ आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम नव्हता. तर चला, घरी पोचलो. तर आमचा लाडोबा आमच्या आधी तिकडे हजरच होता आणि तो इकडे मावशीच्या गावाला आलेला आहे पहिल्यांदाच. घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो. तर सोमवारी होता यात्रेचा पहिला दिवस. तर चलो, ता चांगलं तयार वगैरे झालो आणि गेलेलो आहोत मंदिराकडं. तर तिकडे खूप छान असं रांगोळ्या, आता ही बघू शकता रांगोळी काढलेली आहे, एकदम एक नंबर असं पूर्ण मंदिराच्या एरियामध्ये रांगोळीच्या गालीचे असे केले होते तयार. तर एकापेक्षा एक अशा सुंदर रांगोळ्या होत्या. मी इकडे तुम्हाला आता हे फास्टमध्ये शूट दाखवलं आहे. खरं खूप बघण्यासारख्या रांगोळ्या होत्या अगदी मंदिरापर्यंत आणि खूप अंतरावरती ह्या रांगोळ्या होत्या. तर आता एक दोन वर्षामध्ये कसं होतं की असं आधी जायला मिळतच नाही. ज्या दिवशी यात्रा बुधवारी मेन दिवस असतो ना, तेव्हा सकाळी जाऊन संध्याकाळी यायचं असंच होत होतं. तर ह्यावेळेला असंच म्हटलं आता स्वराची शाळा दोन दिवस थांबवून आपण जाऊयाच. तर प्लॅनिंग पण झालं, बहीण पण येणार होती, मम्मी येणार होती, त्यामुळे मी ही स्वराची शाळा थांबवली आणि गेले. तर सोमवारी मस्त यात्रा चालू होते आणि सोमवारी तिकडे पालखी असते मेन म्हणजे. आणि पेढे आणि साखर सगळे लोक वाटतात. जे लोक देवाला काही नवस बोलले असतात ना, तिकडे पेढे, साखर, नारळ वगैरे देतात. आणि पहिला दिवस खूप उत्साहात असतो, कारण तिकडं पालखीची नगर प्रदर्शन असते. तर चला आम्ही पोचलो, खूप खूप गर्दी होती. तर तिकडे घेतले पेढे साखर, कारण मधली बहीण आमची लाडूसाठी तिकडे म्हणजे बोललीच होती. तर तिने छान इकडे आता सगळ्यांना पेढे साखर वाटण्यासाठी घेतलं म्हणजे घेतलेले आहेत. तर चला इकडे मी घेतलेलं आहे लाडूला. आणि आता एवढ्या गर्दीमध्ये खूप गर्दी होती. तर चला आमचा लाडू इकडे आता लाडूला घातलेला आहे देवबाप्पाच्या पायावरती. छान इकडे देवाकडून आशीर्वाद घेतला त्याच्यासाठी. आणखीन बघू शकताय श्री सिद्धेश्वर महाराजांचं हे मंदिर आहे म्हणजेच. आणि इकडे पालखीची पण तयारी चालू होती. दिदींचं हे ग्रामदैवत आहे. तर वर्षातून एकदाच खूप उत्साहात इकडे हे त्यांची यात्रा असते, दरवर्षी जातो आम्ही. तर चला मी इकडे थोडीफार गर्दी झाल्यानंतर व्यवस्थित इकडे दर्शन करून घेतलं. गर्दीमध्ये काय झालंच नव्हतं. तर मंदिराची सजावट बघू शकताय. खूप लोक खर्च करतात त्या गावातील ह्या त्यांच्या यात्रेमध्ये. खूप खूप म्हणजे ती एका तिथल्या व्यक्तीनं पण ती एका व्यक्तीनं तिथली जी पालखी आहे ना सिद्धेश्वर महाराजांची, ती एकट्याने ती सोन्याची पालखी दिलेली आहे. तर खूपच म्हणजे देवावर किती लोकांची भक्ती असते बघू शकताय, श्रद्धा वगैरे. तर चला आम्ही आता इकडे फायनली सगळे दर्शन करून आलो बाहेर. तर गर्दी खूपच वाढत होती. तर छानच खरं ह्यावेळेला सगळे एकत्र होतो आणि मिळून वगैरे गेल्यानंतर खूपच छान वाटतं वाटत होतं. दरवर्षी जा जा ये असंच होत होतं, पण मस्त छान दर्शन झालं इकडे देवाला अगरबत्ती कापूर वगैरे वाहून नमस्कार केला देवाला. तर वरती फटाके वगैरे म्हणजे आता थोड्या वेळाने तिकडे पालखी बाहेर पडणार होती. तर पालखीच्या वेटिंगसाठी इतकी लोकं थांबली होती ना. तर चला ह्या हाय वगैरे करणाऱ्या माझ्या नवीन सबस्क्रायबर आहेत, आमच्या सुजलच्या फ्रेंड आणि स्वराच्या पण फ्रेंड झालेले आहेत. तर पालखीसाठी खूप गर्दी झाली होतं, बेंजो वगैरे जोरातच तयारी होती पालखीची. तर आता पालखी थोड्याच वेळात बाहेर पडणार होती मंदिरातून. तर चला इकडे मी सेल्फी स्टिक नेल्यामुळे छान असा शूट घेता आला मला. तर इकडे सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं आणि पालखी इकडं आता पुढे गेलेली होती गावामध्ये नगर प्रदर्शनासाठी. तर चला इकडे आता खूप गर्दी झाली होती भयानक अशी. तर आम्हाला समजतच नव्हतं नेमकं कुठं जायचं. तर आम्हाला यात्रेमध्ये पण जायचं होतं. तर आम्ही आता तिथून पुढे थोडी गर्दी कमी झाल्यानंतर यात्रेमध्ये गेलो, थोडीफार शॉपिंग केली. कारण लहान मुलांना घेऊन जायचं म्हटल्यानंतर थोडं गर्दी पण कमी व्हायला पाहिजे होती आणि थोडा वेळ थांबलो तिथं. आणखी मग फायनल इकडे आम्ही शॉपिंगला गेलेलो आहोत. इतकी भरपूर दुकानं असतात ना, काय घेऊन काय नको असं होतं. तर चला इकडे फा शॉपिंगला चालू केलं होतं. तर मस्त असं भरपूर भरपूर शॉपिंग केली आणि घरी आलेलो आहोत. तर इकडे दीदीच्या सगळे म्हणजे ओळखीचे वगैरे आम्हाला भेटत होते आणि आम्हाला पहिल्यापासून जातो, त्यामुळे सगळ्यांच्या ओळखी आहेत थोड्याफार लोकांच्या तिकडे. खूप आधीपासून जातो, लग्नाच्या आधीपासून मी जाते तिकडे, बसने वगैरे आम्ही जातच होतो, मी, माझी बहीण, आमचे घरातले सगळे. तर नेहमी कधीही आम्ही ती यात्रा चुकवली नाही, हा रेकॉर्डच होता. तर चला इकडे आता घरी आलो, मुलांच्याबरोबर दंगामस्ती भरपूर केली, संध्याकाळी भरपूर अशा गप्पा मारल्या. तर हा आहे दुसरा दिवस म्हणजे मंगळवारचा दिवस. तर तिकडे मंगळवारी महालक्ष्मी आहे त्यांची, शेतामध्ये मंदिर आहे महालक्ष्मी देवीचं. तर तिकडे म्हणजे लक्ष्मी देवीचं आहे. तर तिकडे आता ह्या सगळ्या महिला गावातील कळस वगैरे पाण्याचा घेऊन तिकडे देवीला चाललेले आहेत. तर चला इकडे आदूची, स्वराची दंगा मस्ती, सिया चालूच आहे. तर असं आहे हे बेनाडी गाव आहे ते माझ्या बहिणीचं. तर तिथला असा एरिया सगळा आहे. कर्नाटक म्हटल्यानंतर थोडंफार आपल्याला वेगळं वाटतं, आपला एरिया तिथला एरिया, दिदीचं घर नवीन जुनं अशी दोन घरं आहेत. तर चला इकडे आता त्या दिवशी मंगळवारी मेनू होता छान पुरी, श्रीखंड, बटाट्याची भाजी, आमटी भात. तर संध्याकाळी परत तयार झालो. गेल्या दिवशी काय फक्त असंच गडबडीनं वगैरे जाऊन वेळ झाला होता, त्यामुळे लवकर जाऊन देवदर्शन करून आलो होतो. तर दुसऱ्या दिवशी पण छान व्यवस्थित तयार झालो आणि देवाला जाऊन आलो. आणि त्यानंतर इकडे आम्ही थोडीफार आमची शॉपिंग होती कपड्यांची, भांड्यांची, तर घेतलेली आहेत काय काय वस्तू जे मला घरासाठी घ्यायच्या होत्या थोड्याफार. तर चला इकडे ते कसं दीदी गावामध्ये असते त्यामुळे ती दुकान वगैरे असतात ते त्यांची चांगली ओळखीची असतात आणि चांगला माल वगैरे असतो. तर खात्रीचे दुकान असतात म्हणून ते दीदीच्या ओळखीने आम्ही दरवेळेला यात्रेला गेलो की तिकडेच खरेदी करतो. अगदी व्यवस्थित म्हणजे त्या म्हणजे दर पण व्यवस्थित वगैरे करून देतात आणि त्याच्यातलं भांड्यांच्यातलं वगैरे एवढं काय मला समजत नाही, त्यामुळे मी तिकडे दरवेळेला यात्रेला गेले की तिथेच भांड्यांची खरेदी करते. तर स्वरासाठी घेतलेले आहे तिकडे टिफिन बॉक्स, छान इकडं पितळेचं तामण, पंती वगैरे घेतली होती. इकडे झालेली होती शॉपिंग डन. तर चला भरपूरच मम्मीनं पण शॉपिंग केली होती, आम्ही पण भरपूर जोरातच शॉपिंग केली. तर घरी यात्रेतून आणला होता डोसा, तो सगळ्यांनी खाल्ला. आणि संध्याकाळी दीदीच्या गल्लीतून अशी इकडे लक्ष्मीची पालखी येते, त्यासाठी इकडे सगळ्या गल्लीतील बायका रांगोळ्या वगैरे काढत होत्या. पूर्ण गल्ली भरून अशी रांगोळी फुलांची वगैरे अशी काढली होती. तर आम्ही इकडे आता रांगोळी दीदीला म्हणजे काढण्यात मदत करत होतो. तर स्वरा, सिया छान अशा रांगोळी काढत होत्या फुलांच्यापासून. तर खूप थंडी होती, भयानक थंडी. मला वाटलं आमच्याकडेच थंडी आहे की काय, तर तिकडं पण जोरातच थंडी होती. तर बघू शकता रांगोळ्या सगळ्या महिलांनी अशा रांगोळ्या वगैरे काढल्या होत्या फुलांच्या गालीच्या. आणि सगळी आता ते पालखीची वगैरे वाट बघत बसतात. पालखी खूप लेटनंच येते, दोन अडीच वाजता येते. त्यानंतर इकडे मला बघायचा होता ऑर्केस्ट्रा आणि खूप छान असा वैभव ऑर्केस्ट्रा हा खूप फेमसच आहे, सगळ्यांना माहीतच असेल तुम्हाला. तर तो तिकडे आणतात.
बेनाडीमध्ये दरवर्षी. तर खूप खूप गर्दी, भयानक गर्दी होती. आणि आम्ही एका ठिकाणी दीदीच्या मैत्रिणीच्या घरी तिच्या टेरेसवरून जिकडे हे ऑर्केस्ट्रा बघत होतो. तर एकापेक्षा एक सुंदर गाणी आणि डान्स तर एक नंबर होते. ते आम्ही इकडे वरती टेरेसवरती बघून मी, स्वरा आणि सियाने खूप एन्जॉय केला ऑर्केस्ट्रा. तर ही ज्योती ज्योती पाटील म्हणून तिकडं ती तिचं ही बेळगावचीच आहे. तर हिचं क्रेज आहे तिकडे भरपूर. आपल्याकडे कशी गौतमी पाटील आहे तशी तिकडे ती ग ज्योती पाटील म्हणून आहे. तर तिला खूप इकडे लोक म्हणजे सगळ्यांचं क्रश आहे ती भरपूर. ती आल्यानंतर ऑडियन्स काय कंट्रोलच होत नव्हती पोलिसांना. सो चला, हा तिसरा दिवस आहे यात्रेचा, बुधवारी म्हणजे शेवटचा दिवस. आणि ह्या दिवशी म्हणजे तिकडे सगळे पाहुणे जेवायला येतात. जेवणाचा का हे असतो. तर जेवणामध्ये होतं पनीर कुर्मा, बासुंदी, चपाती, पापड, कोशिंबीर. तर चला इकडे जेवण सकाळी उठल्यावर लवकर आवरलं होतं, कारण पाहुणे पण येणार होते बाकीचे. आणि त्यानंतर जेवलो आम्ही सगळे घरातले. जेवल्यानंतर सगळं दुपारी थोडा वेळ इकडे तिकडे झाल्यानंतर संध्याकाळी परत आम्ही दर्शनाला गेलो बुधवारी शेवटच्या दिवशी. कारण शेव आम्ही इकडे पाळण्यामध्ये वगैरे काही बसलो नव्हतो, म्हटलं शेवटच्या दिवशी बसायचं. तर चला इकडं फन फेअर पण खूप आलं होतं, ते थोडं लांब होतं पण भरपूर. तर चला मी इकडे प बसले आहे आकाश पाळण्यामध्ये. खूप उंचावरती होतं आणि मला थोडंफार आता सध्या ह्या गोष्टीमध्ये बसायला नकोच वाटतं, पण स्वरा वगैरे फोर्स करत होते भरपूर, म्हणून स्वरासोबत बसले. तर चला तरीसुद्धा भर म्हटलं एन्जॉय करू. ते पहिल्यासारखं कसं आता बसायला पण एवढं नको वाटतं, पण चला सगळेच बसले म्हटलं तर बसूया म्हटलं. तर खूप खूप एन्जॉय, मुलाने पण भरपूर एन्जॉय केला. तर असे तीन दिवस असतात यात्रेचे, सोमवारी शुक्र सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे तीन दिवस असतात. त्यातला बुधवार हा शेवट असतो, म्हणजे पाहुणे वगैरे घरी जेवणाला असतात आणि पूर्ण त्यांच्या गावामध्ये म्हणजे यात्रेला व्हेज जेवण बनतं. तर चला इकडे आता परत आम्ही इकडे आता ह्या मुली काही ऐकतच नव्हत्या, तर ह्या ब्रेक डान्समध्ये बसायचं म्हटल्या. तर मी ह्याला एकदा थोडंफार मला त्रास झाला होता म्हणून मी बसायचं सोडून दिलं होतं, पण ह्या काय ऐकल्याच नाही, सगळ्यांनीच बसायचं म्हटल्या. तर बसलो, पण ह्याला त्याच्यामध्ये बसल्यानंतर मला खूप त्रासच झाला, खूपच चक्कर वगैरे आल्यासारखं होत होतं. खूप फास्ट पळवतात ते, पहिल्यासारखं आपल्याला आता होत नाही, म्हणजे एवढं ते सहन होत नाही. तर चला इकडे आदू पण छान इकडे गाडीमध्ये बसलेले, मस्त आदून पण एन्जॉय केलेला आहे गाडीमध्ये बसून. तर अशा प्रकारे होते असं माझा सोमवार, मंगळवार, बुधवारचे ब्लॉग मी टाकलेले आहेत, कारण मी तिकडेच होते. तर छान त्या दिवशी आमच्या इकडे माझी भाऊजई स्नेहल हिचा बड्डे होता. तर इकडे छान आम्ही प्लॅनिंग करूनच ठेवलं होतं ती दोघं आल्यानंतर बड्डे करायचा. तर संध्याकाळी दोघं आलीत आणि यात्रेतून जाऊन आल्यानंतर मस्त सगळ्या फॅमिलीने मिळून तिचा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. बरोबर यात्रेच्या शेवटच्या दिवशी म्हणजे बुधवार तिचा बड्डे होता. तर सगळ्यांनी छान असं तिला केक वगैरे आणून सरप्राईज दिलं आणि यात्रेमध्ये आम्ही तिला गिफ्ट वगैरे घेऊन दिले. तर इकडे बघा लाडू सगळ्यांचा हॅपी बर्थडे म्हणून झाल्यानंतर छान मामीसाठी इकडे क्लॅप करत आहे. तर आदू तर मामीच्या मांडीवरती जाऊन बसली होती. दोघींनी मिळून इकडे क केक कट केला. छान इकडे केक वगैरे भरवून तिला पण त्यांना पण लगेचच गावी जायचं होतं, माझे पप्पा घरी एकटेच असल्यामुळे. तर चला तीही दोघं चालली होती. तर छान असं जेवून वगैरे क केक कटिंग करून छान बड्डे सेलिब्रेट झाला. सो चला आम्हीही थोड्या वेळानं लगेचच बाहेर पडलो, कारण गुरुवार होता आणि स्वराची स्कूल पण होती, तीन दिव दोन दिवस मिस झाली होती. त्यामुळे संध्याकाळी आता सगळेच मम्मी, मधली बहीण, मी, आमचे मिस्टर न्यायलाच आले होते बुधवारी. तर ही आहे आमच्या साहिलच्या मित्राची क्युरी. तर स्वराला आणि आदिराला क्युरीला बघायची होती म्हणून साहिल घेऊन आला. तर चला फायनली माझे असे तीन दिवस होते. तर बेनाडी दोन हजार पंचवीसची यात्रा अशा प्रकारे सेलिब्रेट केली. Thank you for watching.